डफळापूर गाव व वाडी वस्तीसाठी असणाऱ्या राष्ट्रीय पेयजल योजनेचं काम अंकले ग्रामस्थांनी बंद पाडलं. बसापाचीवाडी तलावाद्वारे डफळापूर गाव व वाडी वस्तीसाठी असणारी साडेसात कोटीची राष्ट्रीय पेयजल योजनेचं काम अंकले ग्रामस्थांनी अडवलं होतं. पाण्यावरून गेल्या आठवडाभर अंकले व डफळापूरमध्ये राजकीय वाद निर्माण झालाय. दोन हजार अकरामध्ये या योजनेला मंजुरी मिळाली. तीन कोटींची कामं झाली. या योजनेला बसापाचीवाडी ग्रामस्थांचा विरोध असल्यामुळं गेली दीड वर्ष काम ठप्प होतं. दुसऱ्या मार्गाने मंजुरी मिळवली. गेल्या आठवड्यात कामाचा शुभारंभ करायचा म्हणून डफळापूर येथील पदाधिकारी व ग्रामस्थ तलावाच्या ठिकाणी गेले असताना या योजनेला विरोध करत अंकले येथील पदाधिकारी व ग्रामस्थांनी कामाचा शुभारंभ करू दिला नाही. यावेळी काम बंद पाडण्यात आलं.
फूट खाली आहे आणि हे पाणी योजना आपण सध्याच्या स्थितीला टेस्टसुद्धा करू शकत नाही, त्याची ट्रायलसुद्धा घेऊ शकत नाही. असं असताना डफळापूरचे पाणी कमिटी आणि माजी सभापती मनसूर खतीब अंकले आणि डफळापूर ग्रामस्थामध्ये जे गैरसमज निर्माण करत आहेत, हा गैरसमज कृपा करून त्यांनी थांबवावा. डफळापूरला पाणी देण्यासाठी आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही आणि विरोध नसणार आहे, पण बसापवाडीचा जो उद्भव आहे तो उद्भव भरल्याशिवाय हे पाणी डफळापूरकर पिऊ शकत नाहीत. आणि हे जर प्यायचं असेल तर कलेक्टर बरोबर कलेक्टर साहेबांबरोबर चर्चा करून हा बसापवाडीचा उद्भव म्हैसाळ योजना या योजनेच्या माध्यमातून आपल्याला भरून घ्यावा लागणार आहे आणि त्याच्या पुढे ही योजना आपल्याला कार्यान्वित करावं लागणार आहे.